New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधून ESI private limited Pune व अनंत शांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने डोंगराळ व दुर्गम भागातील विद्या मंदिर धामणवाडा, तालुका राधानगरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संगणक संच भेट देण्यात आला. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या मुख्याध्यापिका व शिक्षिका होत्या. त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला. अनेक संकटातून त्यांनी महिलांना शिक्षणाची वाट खुली करून दिली. त्यांचा हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. 21व्या शतकात मुलींचा बौद्धिक विकास होण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शालेय जीवनापासून त्यांना संगणक प्रशिक्षण गरजेचे असून शहरी भागात ते मिळत असते, पण डोंगराळ व दुर्गम भागात या गोष्टींचा तुटवडा भासू नये यासाठी आम्ही विद्यार्थ्यांसाठी शाळेत संगणक भेट देत असल्याचं प्रतिपादन ESI software India private limited पुणेचे संदीप पाटील यांनी सांगितलं. अनंत शांतीचे संस्थापक भगवान गुरव, अध्यक्षा माधुरी खोत, सौ अरुणा पाटील, सुभाष चौगुले, जे. के. गोरंबे, स्मिता गिरी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष पांडुरंग पाटील उपस्थित होते. कार्यक्रमास विठ्ठल शंकर पाटील, शिक्षक कर्मचारी AD Patil, Aba Wargikar, Aba Waghvekar, SM Kopartkar, रोजगार सेवक साताप्पा राजाराम पाटील, ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.